जागतिक बाजारपेठेतील चढ उताराचा साखर उद्योगावर काय परिणाम होतो सर?
100% होतो. कारण जागतिक बाजारामध्ये जे साखरेचे चढउतार होतात त्याचा इम्पॅक्ट डोमेस्टिक मार्केटमध्ये नेहमीच होत असतो. खरं तर हा प्रश्न फार चांगला आहे. आजची जर परिस्थिती बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये साखरेचे दर अत्यंत उच्च चांगले आहेत आणि आपल्या देशात मात्र हे दर कमी आहेत. त्याचं कारण जगामध्ये जशी साखरेची उपलब्धता होते त्या पद्धतीनं जर उपलब्ध एखाद्या वर्षी झाली नाही तर साखरेचं मार्केट जागतिक लेवलला वाढत असतं. ते पाठीमागच्या वर्षात अगदी 4500-4600 रुपयेपर्यंत साखरेचं मार्केट होतं. अशा वेळेला आमच्या साखर कारखान्यांना खऱ्या अर्थानं जर साखरेची एक्सपोर्टची संधी मोठ्या प्रमाणावर मिळाली असती तर सगळ्या साखर कारखानदाराची आर्थिक परिस्थिती अत्यंत सुदृढ झाली असती. तरी पण आम्हाला काही अंशी म्हणजे 10 लाख मेट्रिक टनाचा कोटा सेंट्रल गव्हर्नमेंटनं जाहीर केला आणि त्यामधून काही थोडी थोडी साखर प्रत्येक साखर कारखानदारांना कोटा पद्धतीनं वाटून आली. यामध्ये आम्हालाही 36,000 क्विंटल साखर आली होती की ज्याला 4100-4200 रुपये दर त्यावेळेला आपल्याला मिळाला. तर अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं ह्या ज्या वेळा एक्सपोर्टच्या संधी चांगल्या दरानं उपलब्ध होतात त्यावेळेला त्या आम्हाला जर करून दिल्या गव्हर्नमेंटनं किंवा येणाऱ्या हंगामातसुद्धा आता एक्सपोर्टची जर संधी आम्हाला दिली तर यातनं नक्कीच कारखान्यांना चांगला आर्थिक सुदृढ होता येईल. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटला पण आपल्या देशात तयार होणारी साखर आणि देशात लागणारी साखर याचा मेळ घालून वर्षभरासाठीचं नियोजन करावं लागतं. मग अशा वेळा एक्सपोर्टला बंदी घातली जाते आणि मग आपल्या देशातील दर स्थिर करण्याचा प्रयत्न केला जातो.
गेले एक 10 ते 15 वर्षापूर्वी घ्या, 20 वर्ष घ्या, त्याच्यामध्ये साखरेचा दर एक 38 रुपये, 40 रुपये, 42 रुपये ह्याच्यावरती खाऊ गिरायकाला दर वाढत नाही, तर त्याच्यामुळं आपल्या का शेतकऱ्यांना दर देता येत नाही का?
खरी परिस्थिती आहे की जवळजवळ 2019मध्ये साखरेची MSP गव्हर्नमेंटनं 3100 रुपये ठेवली आणि आज 2025 निम्म्यावर आलं किंवा संपत आलं. म्हणजे पाठीमागच्या 6 वर्षामध्ये MSPमध्ये 1 रुपयानं सुद्धा वाढ झाली नाही, परंतु FRPमध्ये जवळजवळ 550 ते 600 रुपयानं वाढ झाली. MSPमध्ये जर वाढ होत गेली असती तर निश्चितपणे साखरेचे दर वाढले असते आणि साखरेचे दर वाढले असते तरच ऊस उत्पादकांना जास्तीचे पैसे देता आले असते. आणि बारकाईनं जर आपण बघितलं तर इतर सर्व खाद्यपदार्थाचे दर एवढे प्रचंड आहेत, पण साखरेचा दर हा आजही आजचं मार्केट 3800-3900 रुपये या दरम्यानच्या काय आहे आणि ह्याची जर वाढ पाठीमागच्या काय वर्षातनं बघितली तर ती फार नगण्य आहे. यामध्ये जर भरीव स्वरूपातनं वाढ झाली, खऱ्या अर्थानं लोकांना खाण्यासाठी 30% साखर लागते, 70% साखर ही औद्योगिक उपयोगासाठी जाते. म्हणजे जसे कोको कोला असतील, पेप्सी असतील, पेढे असतील, बर्फी असतील की जे आपण 500 रुपये 600 रुपये किलोनं पेढे कधी कधी चांगल्या दर्जाचे घेतो.
त्यामुळं जर या साखरेचं विभाजन करता आलं आणि 70% साखरेला जी औद्योगिकसाठी जाते त्याच्यामधली जरी दरवाढ कारखान्यांना उपलब्ध झाली तर निश्चितपणे ही साखर कारखानदारी सुदृढ व्हायला त्याचा मदत होईल.
शेतकऱ्यांचा वाढता फळबागाकडे कल हा कारखानदारीसाठी धोक्याची घंटा देतोय का?
अत्यंत चांगला प्रश्न आहे, कारण आपल्या जिल्ह्यातला विचार केला, पश्चिम महाराष्ट्राला फारसा हा प्रश्न नाही आहे, पण सोलापूर जिल्ह्यासाठी पाठीमागच्या 2 वर्षापासून जर आपण बघितलं तर केळीकडे वळणारा शेतकरी खूप मोठा निर्माण व्हायला लागलेला आहे. कारण केळीमध्ये पाठीमागच्या 2-3 वर्षापासून अत्यंत चांगला दर, शाश्वत दर त्यांना उपलब्ध होत आहे आणि याचा परिणाम म्हणून नाही म्हटलं तर काही तालुक्यामधलं 10-15% क्षेत्र केळीकडे डायव्हर्ट झालेलं आहे. याचा परिणाम ऊस उपलब्धतेवर नक्की होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मग केळीमधून मिळणारं उत्पन्न आणि ऊसामधून मिळणारं उत्पन्न याची तुलना केली जाईल. यामध्ये शाश्वत उत्पन्न देणारं कुठलं पीक आहे यावर तुलना होईल आणि मग ठरेल की खऱ्या अर्थानं आपण कुठल्या पिकासाठी जायचं आहे. पण एक मात्र निश्चित आहे, कोरोना काळ असू दे, कुठलाही वाईट काळ असू दे, या काळामध्ये अत्यंत चांगला आणि योग्य शाश्वत दर हा फक्त ऊस शेतीनंच दिलेला आहे. म्हणजे ऊस गेला नाही, ऊस नेला नाही, कोरोनामध्ये बंद होतं म्हणून ऊस गेला नाही म्हणून पैसे मिळाले नाहीत असं झालं नाही. या काळात सुद्धा कारखानदारांनी ऊस नेला, त्याचं योग्य गाळप केलं आणि त्याची FRP किंवा त्यापेक्षा असणारी जादा रक्कम सर्व साखर कारखान्यांनी जवळजवळ देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं शाश्वत शेतीच्या दृष्टीनं ऊस शेती गरजेची आहे. निश्चितपणे ऊसाचा दर वाढला पाहिजे आणि ऊसाचा दर हा 100% साखरेच्या दरावर अवलंबून आहे. कारण आम्ही किती जरी इथेनॉल केलं तरी 20%पेक्षा जास्त आम्ही काय डायव्हर्शन करू शकत नाही, एवढ्या मोठ्या डिस्टिलरीत आमच्याकडे नाही आहेत. त्यामुळे 80% रक्कम ही फक्त आणि फक्त साखरेतून येतो. त्यामुळे साखरेचे दर जर वाढले चांगल्या पद्धतीनं तर येणाऱ्या कालावधीमध्ये हा ऊसाचा दर चांगला दिला जाईल आणि ऊसाचा दर जर चांगला शेतकऱ्यांना मिळाला तर त्याच्यामधून निश्चितपणे शेतकरी इतर पिकाकडं न जाता या पिकाकडं राहतील असं एक मला वाटतं.
साखर कामगारावरती 4 महिने 5 महिने गॅप दिल्यामुळे एक आर्थिक संकट त्यांच्यावरती येते, उपासमारीची वेळ येते. तर हे 5 महिने गॅप देण्याचं काय म्हणजे त्याचं कारण नेमकं काय असू शकतं त्या कारखानदाराच्या ह्याच्यावर?
साखर कारखाने हे मुळातच चालताना 3-4 महिने चालतात, म्हणून हंगामी स्वरूपाची ही कारखानदारी आहे. आपण 12 महिने साखर कारखाने चालवू शकत नाही, कारण ऊसाचं क्षेत्र, ऊसाची तोड हे सगळं हंगामी आहे. म्हणून या उद्योगाला हंगामी उद्योग असं म्हणलं जातं.
तुमच्या प्रश्नानुसार खऱ्या अर्थानं व्याज आणि पगार हे सगळ्यात मोठं बुरदुंड साखर कारखान्यावर कित्येक वर्षापासून आहे. आम्ही सीझनमध्ये, ऑफ सीझन सीझनमध्ये आम्हाला जवळजवळ साखर कारखान्यामध्ये 1000-2000 लोक कामाला लागतात. ऑफ सीझनमध्ये काहीच काम नसतं. मग ह्यांना जर पगार कारखान्यातनं द्यायचं म्हणलं तर हे बुरदुंड प्रचंड मोठं पडेल. म्हणून मग हंगामी स्वरूपानं कामगार आपण घेतो आणि त्या कामगारांच्यावर हे चालवलं जातं. आता यामध्ये पण परमनंट लोकांचं काही प्रमाण असतं की जे ऑफ सीझनमध्ये पण दुरुस्ती देखभालीची इतर कामं करतात आणि हंगामी म्हणून असतात त्यांना रिटेन्शन म्हणून 30% रक्कम जवळजवळ 30 ते 40%पर्यंत त्यांनी घरी बसून त्यांना दिली जाते हंगामी लोकांना. त्यामुळे हंगामी लोकांनाही काही ना काही उत्पन्न या बंद काळात पण मिळतं. फक्त टेम्पररी असतील, सिव्हिलचे मजूर असतील, जे त्या काळासाठी आपण टेंडर पद्धतीने घेतो, त्यांना मात्र त्या कालावधीसाठीच उत्पन्नाचा सोर्स निर्माण होतो. इतर वेळेस ते इतरत्र काम करतात आणि त्या पद्धतीने हे चालत. त्याला यासाठी पर्याय एक आहे की हे जे अलीक पूर्वीच्या काळी ही साखर कारखानदारी 6-7 महिने चालायची. प्रत्येक साखर कारखान्यानं स्वतःची कपॅसिटी वापरली, वाढवली, आम्ही पण वाढवली. कपॅसिटी वाढवल्यामुळे ऊस काय त्या प्रमाणात वाढला नाही. त्यामुळं नंबर ऑफ डेज क्रशिंगचे जे आहेत ते हळूहळू कमी होत चालल्यात. पूर्वी 180 दिवस, 160 दिवस हे साखर कारखाने चालायचे. गेल्या वर्षी आपली साखर कारखानदारी सोलापूर जिल्ह्यातली 80 ते 95 दिवसापर्यंत चालली. म्हणजे 3 महिनेच साखर कारखाने चालले. मग 3 महिने साखर कारखाने चालले तर हे बुरदून कसं सहन होणार? यासाठी अजून आम्हाला अजून वेगळे काही उत्पादन घेता येत आहेत का, जेणेकरून ही साखर कारखानदारी अजून 4-2 महिने पुढं चालेल, याचा अभ्यास करून त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे. आणि इन्व्हेस्टमेंट हजारो कोटीची आहे, ती इन्व्हेस्टमेंट 3 महिने चालवून राहिलेल्या जवळजवळ 9 महिन्यासाठी जर बसून ठेवायची म्हणलं तर ते निश्चितपणे परवडणारं नाही किंवा आर्थिकदृष्ट्या हितवाह.